नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. आपल्या शेजारी देश पाकिस्तानामध्ये गृहयुद्ध, पाकिस्तानचे तुकडे पडणार, या हेडिंग खाली आजचा लेख आहे. हे बातमीपत्र आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर अनेक पातळीवर आपण यशस्वी झालेलो आहोत. आपण फक्त पाकिस्तानशी सिंदूर म्हणजे लाड त्यांना मिसाईल मारला असं नाही आहे, तर पाकिस्तानचे एअरबेस, अतिरेकी ठिकाणं नष्ट तर झालीच, पण खरा परिणाम झाला तो सिंधू पाणी करार रद्द केल्यामुळं. त्याला वॉटर बंब असं आपण म्हणू शकतो. आपल्या लोकांना वाटतं काय जाई यांनी काय फरक पडला असेल, तर काय फरक पडतो? तुमच्या घरातलं पाणी जर बंद झाले येणं तर तुमचं काय हाल होतात ते तुम्ही एकदा अंदाज घेऊन पहा. की आपल्याला प्यायला पण पाणी मिळत नाही, तर बाकीच्या आंघोळीला वगैरे कपडे धुवायला पाणीच नाही, तर तुमचं काय मनस्थिती होते. नरेंद्र मोदींनी पाणी पाणी अडवण्याची सुरुवात केल्याने झेलम, चिनाब नाही का पूर्णपणे कोरड्या पडलेल्या आहेत. सिंधू नदीचं पाणी हळूहळू अडवलं जातं, म्हणजे पाकिस्तानात सिंधू नदीचं पाणी हळूहळू कमी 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 होत चाललेलं आहे. त्यामुळं काय झालंय, <clears throat> पाकिस्तानच्या घशाला कोरड पडलेली आहे. पंजाब आणि सिंध प्रांतामध्ये लोक पाण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत, कारण पाणीच मिळत नाही, त्याच्यामुळे लोक रस्त्यावर आलेले आहेत. प्रत्येक गोष्टीत भारताची कॉपी करायची पाकिस्तानची जुनी सवय आहे. आपण आता पाहिलं की आपण शिष्टमंडळ पाठवतो म्हणल्यावर त्यांनी शिष्टमंडळ पाठवायला सुरुवात केली. तर नरेंद्र मोदींनी पंतप्रधान झाल्यानंतर काय केलं की कच्छमध्ये, म्हणजे ते मुख्यमंत्री होते तेव्हापासून त्यांच्या डोक्यातली आयडिया होती की कच्छचं जे रण वाळवंट आहे त्याचं त्यांनी मोठ्या प्रमाणात तिथं विस्तार करण्यासाठी सोलर पॅनल बसवलेत. जगातलं सगळ्यात मोठं पॅनल समूह तिथं आहे. तसंच कच्छमध्ये त्यांनी पाणी आणलं आणि त्याच्यामध्ये वाळवंटामध्ये आता हिरवेगार शेती फुलायला सुरुवात झालेली आहे. आता हे पाहून पाकिस्तानातही, म्हणजे आपल्या कच्छच्या पुढे पाकिस्तानामध्ये भागातही वाळवंट आहे, मग त्यांनी ठरवलं की मोदींनी गेलं तसं आपण हे सिंधू नदीचं पाणी वाळवंटामध्ये न्यायचं आणि तिथं कॉर्पोरेट पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये शेती करायची. आता तिथं पाणीच ऑलरेडी कमी आहे. आता सिंधू नदीवरून सिंध प्रांत त्यांच्याकडं नाव घेतलं जातं, सिंध प्रांत आहे, त्याला पाणीच मिळेन असं झालेलं आहे. आता हे पाकिस्तान काय आहे की त्यांच्याकडे पंजाबी लोकांचं वर्चस्व आहे, त्याच्यामुळं ते सिंधचं असो कुठल्या नाही, पहिलं पंजाबमध्ये पाणी वळवतात आणि त्याचा फायदा घेतात. त्याच्यामुळं सिंध प्रांतातले जे लोक आहेत ते अत्यंत चिडलेले आहेत, ते रस्त्यावर उतरून निदर्शनं करत आहेत. सिंध प्रांताच्या गृहमंत्र्याचं घर त्यांनी जाळून टाकलेलं आहे.
लोकांना आवरणं अतिशय कठीण झालेलं आहे. आता पहिलं, आता तिथले लोक घोषणा काय देतात, पहिले लिया बांगलादेश अब लेंगे सिंध देश. म्हणजे आम्ही वेगळा सिंध देश मागून राहिलेले आहेत. त्याच्यामुळं सिंध प्रांतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये अस्वस्थता आहे आणि पाकिस्तानापासून फुटून निघायचं अशी त्यांची धारणा वाढत चाललेली आहे. आता मागच्या एपिसोड मी सांगितले की बलुचिस्तान प्रांतामध्ये तर प्रचंड गोंधळ आहे. तिथले बलूच लिबरेशन आर्मी जी आहे त्यांनी बलुचिस्तानचा जवळजवळ ऐंशी टक्के भाग ताब्यात घेतलेला आहे. तिथं त्यांची बलूच लिबरेशन आर्मीची सत्ता चालते. त्यांनी तिथलं पोलीस, सैन्य यांना एक तर मारून टाकले किंवा त्यांना पळून लावलं. बलुचिस्तान स्वतः त्या लोकांनी बलुचिस्तान स्वतंत्र देश आहे म्हणून घोषित केलेलं आहे की आम्ही पाकिस्तानचा भाग नाही होत. त्यांनी युनायटेड नेशनला कळवलं, भारताला कळवलं, अनेक देशांना <clears throat> त्यांनी कल्पना दिली की आम्ही स्वतंत्र देश झालेलो आहोत, आम्हाला मान्यता द्या. अद्याप त्यांना कोणी मान्यता दिलेली नाही, पण तिथं पाकिस्तान सरकारची हुकूमत संपलेली आहे. त्यांना भारताकडून मोठ्या प्रमाणात अपेक्षा आहे की भारत आपल्याला पाठिंबा देईल आणि आपला स्वतंत्र बलुचिस्तान हा देश निर्माण होऊन जाईल. तिसरा जो पाकिस्तानचा प्रांत आहे खैबर पख्तूनख्वा, जे इम्रान खान जे माजी पंतप्रधान ते या भागातले आहेत. त्यांना लष्कराने अटक करून तुरुंगात टाकल्यामुळं त्या भागामध्ये मोठी अस्वस्थता आहे आणि तिथल्या लोकांना पंजाबी लोकांचं वर्चस्व पहिल्यापासूनच मान्य नाही. त्याच्यामुळे तिथं सुद्धा प्रचंड अस्वस्थता आहे. खैबर पख्तूनवाले लोक पण आपल्याला स्वतंत्र व्हावं अशी इच्छा व्यक्त करायला लागलेली आहे. त्याच्यामुळे तीन प्रांतामध्ये, पाकिस्तानचे जे प्रांत आहेत त्याच्यामध्ये या तीन प्रांतामध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्याच्यात बलुचिस्तानच्या लोकांनी तर म्हणजे शस्त्रास्त्राच्या जे जोरावर त्यांनी बलुचिस्तानचा ऐंशी टक्के भागावर प्रभुत्व मिळवलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी पण तोच गित्ता गिरवावं असं लोकांच्या मनात. त्याच्यामुळं पाकिस्तानचं जे केंद्र सरकार आहे की ज्याचे शहानवाज शरीफ पंतप्रधान आहेत किंवा आसिम मुनीर हे त्यांचे सेनाध्यक्ष आहेत, तर अस्वस्थता आहे, त्यांना काही करता येईन असं झालेलं आहे. सगळ्यात गमतीची गोष्ट तिथं काय झालेलं आहे की तिथं लष्करामध्येच दुफळी व्हायला लागली. कारण लष्कर प्रमुख जे आहे आसिम मुनीर, आता त्यांनी सरकारवर दबाव स्वतःला फील्ड मार्शल अशी पदवी लावून घेतली. परवा पंजाब सर मंत्रिमंडळाने ठराव केला आणि आसिम मुनीरला फील्ड मार्शल म्हणून घोषित केलं. आता नॉर्मली फील्ड मार्शल कधी दिलं जातं की त्यांनी अतुल पराक्रम गाजवला. आपल्याकडं सर मानेकशॉ जे होते त्यांना इंदिरा गांधी म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर साली त्यांनी पाकिस्तानशी युद्ध केलं, त्याच्यामध्ये बांगलादेश निर्माण झाला, त्र्याण्णव हजार कैदी त्यांनी म्हणजे आपल्या भारताला शरण आणायला लावले. तर या अतुल पराक्रमामुळं त्यांना फील्ड मार्शल ही पदवी दिली. आता फील्ड मार्शल म्हणजे काय असतं की तो एक सन्मान आहे. भारतरत्न जशी पदवी देतो आपण तसं सैन्यातल्या लोकांना फील्ड मार्शल मोठं अत्युच्च पद आहे. त्याला अधिकार असे वेगळे काही नसतात. तो फील्ड मार्शल म्हणजे कायमस्वरूपी तो सैन्याचा अधिकारी आहे. त्याला कार्यकारी अधिकार असे काही नसतात. फील्ड मार्शल आपले सर मानेकशॉ जे होते ते शेवटपर्यंत फील्ड मार्शलच होते. जे सैन्यात रिटायर कधी झाले नाही त्यांना पगार कायम चालू राहतो. पण ते येऊन सैन्याच्या रोजच्या कार्यक्रमात ढवळाढवळ करत नाही. आता यांना फील्ड मार्शल करण्या केल्यामुळं काय झालं की सामा सामान्य जे पाकिस्तानी सैन्य त्यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली की हा माणूस बंकरमध्ये लपून बसला, त्याच्यामुळं बा पाकिस्तानची नाचक्की झाली. आपले अकरा एक एअरबेस नष्ट झाले, अतिरेक्यांचे ठिकाणं नष्ट झाले, विमानं पडली, सगळे ड्रोन भारताने पाडून टाकले. म्हणजे हा सगळीकडे अपयशी ठरला आणि याला प्रमोशन देऊन फील्ड मार्शल केलं. त्याच्यामुळे बरेच अधिकारी राजीनामा देत आहेत. त्याच्यानंतर उपसेनाध्यक्ष जो येतो तो वाट पाहतो की हा माणूस कधी बाहेर होतो आणि मी सेनाध्यक्ष होतो. त्याच्यामुळे तो बंड करण्याच्या तयारीमध्ये आहे. आणि तिथं तुम्ही पाहिलं की खरं सरकार हे सैन्यच चालवतं. तिथल्या सरकारला नामधारी म्हणायचं, हे पंतप्रधान आहे, हे राष्ट्रपती, पण त्यांनाच व्हॅल्यू काहीही नसतं. अमेरिका जर कॉन्टॅक्ट करायचं झालं तर डायरेक्ट सेनाध्यक्षाला फोन करतो, असं करा तसं करा, पंतप्रधानाला विचारत नाही. म्हणजे ही त्यांची अवस्था आहे. आता ते सैन्यातली दुफळी निर्माण झाल्यामुळे काय झालेलं आहे की लवकरच सैन्यामध्ये सुद्धा दोन तट जर पडले तर तिथं सुद्धा यादवी निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणजे पोलीस दल, सैन्य, सरकार असं सगळीकडे गोंधळच गोंधळ आहे. कुठलंच ठिकाण त्यांचं नाही. आणि हे लोक काय करतात, आता एवढा मार बसला, एकही भारताच्या विरोधात ते काही करू शकले नाही, कुठं भारतातल्या एखाद्या भागावर हल्ला करू शकले नाही, त्यांचे सगळे ड्रोन विमानं पाडले गेले, पण आम्ही जिंकलो आम्ही जिंकलो अशी घोषणा ते पाकिस्तानमध्ये देतात की अल्लाह की मेहरबानी है, पाकिस्तान जीत गया.
<laughs> ही गमतीची गोष्ट आहे. म्हणजे हारलं तरी लोकांना आम्ही जिंकलो आणि जिंकलो म्हणून त्या असीम मुनीरला फील्ड मार्शल पदवी दिली. म्हणजे सगळं इतकं हास्यास्पद आहे, सगळं जग त्यांना हसतंय, पण त्यांना त्याचा काही फरक पडत नाही. तर ही अशी त्या पाकिस्तानमध्ये गोंधळाची स्थिती झाल्यामुळं पाकिस्तानचे कमीत कमी तीन तुकडे तर नक्कीच बाजूला होणार हे नक्की. पहिले बलुचिस्तान जवळजवळ झालाच आहे, त्याला आता फक्त इतर देशांनी मान्यता देण्याची गरज आहे. बाकीचे दोन देश आहे, सिंध प्रांत तर मार्गावर येतात. आता गेले दोन दिवस झाले प्रचंड गोंधळ चालू आहे. सगळे लोक रस्त्यावर आहेत. आम्हाला आमचं सिंधू नदीचं पाणी आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे, त्याच्यासाठी ते भांडतायत आणि सरकार काहीही करू शकत नाही. तर आपल्या शेजारी देशाची अशीच गोष्ट आहे. उद्या मी तुम्हाला बांगलादेशातली परिस्थिती काय चालू झालेली, तिथं सुद्धा प्रचंड परिस्थिती वाईट झालेली आहे, तर ती उद्या तुम्हाला उद्याच्या बातमीपत्रामध्ये मी सांगेल. आज आपण इथं थांबूया. तुमच्या काय मनात क कल्पना आहेत या बातमीपत्राबद्दल, तर तुमचं पाकिस्तानबद्दल काय मत असेल ते कॉमेंटमध्ये अवश्य लिहा. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.